श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या, कोणते उपाय करायचे याचबद्दल या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. हा उपाय केल्याने बघा जीवनातील दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही. आता हनुमान म्हणजेच कार्यसिद्धी, पराक्रम आणि विश्वास. जर या जयंतीला तुम्ही फक्त एकही उपाय भक्तिपूर्वक केला तर तुमच्या आयुष्यात आणखी कोणताही उपाय करायची गरज आपल्याला पडणारच नाही. खरंच हा उपाय इतका प्रभावशाली आहे, आपलं आयुष्य बदलेल. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, आपल्या जीवनात दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही. आता हनुमान जयंती म्हणजे केवळ एक उत्सव नाही, श्रद्धेचा, भक्तीचा आणि शक्तीचा संगम. या शुभ दिवशी जर हनुमंताच्या चरणी विशिष्ट सेवा केली तर त्या कृपेमुळे आपले अगदी सात पिढ्या धनसंपन्न होत्याल बघा. तर अशा कोणत्या प्रभावी उपाय आहे तर त्या हनुमंताच्या कृपेने अखंड संपत्तीचा आपल्याला वरदान देतील, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी प्रभातकाळी श्रीराम नामाचा जप करा. हनुमानजीचं सर्वात मोठं बल म्हणजे श्रीराम भक्ती. जयंतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी श्रीराम जय राम जय जय राम असा जप केल्यास हनुमानजी अतिशय प्रसन्न होतात. हनुमान चालिसा सात वेळा पठण करा. हनुमान चालिसा हे संकटावर, दारिद्र्यावर आणि भयावर विजय मिळविणारे अत्यंत प्रभावशाली स्त्रोत आहे. सात वेळा खरंच विश्वासानं आणि जर भक्तीनं पठण केलं तर धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. झेंडूच्या फुलांचा हार अर्पण करा. हनुमानजींना झेंडू फुल प्रिय आहे. ते तेजस्वी असतात आणि हनुमानांच्या तेजाशी जुळतात. हा हार अर्पण केल्यास समृद्धीची ऊर्जा आपल्या जीवनात नक्कीच प्रवेश करेल. तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला एका रात्रीत अनुभव येईल असे हे प्रभावशाली उपाय आहेत. गूळ आणि चण्याचाच नैवेद्य दाखवा. हे अत्यंत प्रिय नैवेद्य आहे हनुमानजींना. गूळ आणि चण्याची डाळ दाखवून मग गरजूंमध्ये वाटल्यास पुण्य आणि धन दोन्हीही मिळतं. आमच्याकडे बघा आदल्या दिवशी संध्याकाळी डाळ भिजत घातली जाते आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हाच नैवेद्य अर्पण केला जातो. वानर सेवा करा. वानर म्हणजे हनुमानाचं रूप. कोणत्याही वानराला अन्न दिलं, विशेष केळ किंवा गूळ भाकरी, तर ते हनुमानाला अर्पण केल्यासारखं मानलं जातं. लाल ध्वज मंदिरात लावा. लाल रंग म्हणजे शक्ती आणि विजयाचं प्रतीक. घरात किंवा हनुमान मंदिरात लाल ध्वज लावल्यास दारिद्र्य, संकट आणि अपयशाचं उच्चाटन होतं. रामरक्षा स्तोत्र वाचा. हे स्तोत्र केवळ श्रीरामच संरक्षण मिळवण्यासाठी नाही तर हनुमानजी कृपाही प्राप्त करण्यासाठी प्रभावी आहे. हे वाचल्यास आर्थिक संरक्षण आणि वृद्धी होते.
सिंदूर अर्पण करा. शुद्ध सिंदूर हनुमानजीचं अत्यंत प्रिय अंग आहे. त्यांच्या मूर्तीला सिंदूर लावल्यानं आपल्या जीवनात तेज आणि यश स्थिर राहतं. त्यामुळे बघा आता तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि घरातील वाईट जे काही शक्ती आहेत, जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. गरिबांना अन्नदान करा. हनुमान जयंतीच्या दिवशी अन्नदान केल्यास तुम्हाला धनदानाच्या रूपात परत मिळतं. दान हेच धनाचं खरे बीज आहे. आपण बघा आता नर्मदेश्वर शिवलिंगाजवळ हनुमान स्तोत्र वाचा. हनुमान हे शंकराचं अकरावं रुद्रावतार आहे. त्यामुळे नर्मदेश्वर शिवलिंगाजवळ हनुमान स्तोत्र वाचल्यास सद्गुण फल प्राप्त होते. लाल कपड्यात गोड पदार्थ भरून दान करा. लाल रंग आणि गोड पदार्थ दोन्ही शुभतेचे प्रतीक आहे. गरजूंना हे दान केल्यास नक्कीच बघा भाग्य उजळतं. घराच्या प्रवेशद्वारी सिंदूर लावा. दरवाजावर सिंदूर, गंध आणि अक्षदा लावल्यास घरात लक्ष्मीचं आगमन नक्कीच होणार म्हणजे होणारच. हनुमान अष्टक वाचा. हनुमान अष्टक हा आठ श्लोकांचा अत्यंत प्रभावी स्त्रोत आहे. ते वाचल्यास मनोबल वाढतं, आत्मविश्वास वाढतो आणि व्यवसायात आपल्याला भरभराट होते. तर हे आहेत बघा हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे प्रभावशाली उपाय. नक्कीच वेळात वेळ काढून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर बघा तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माऊली व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.